मूर्तिजापूर येथील संतोष केशवदेव अग्रवाल यांच्या नावे मौजे चिंचखेड, तालुका मूर्तिजापूर, जिल्हा अकोला येथील शेत गट क्रमांक 228 मधील शेतजमिनीची वाटणी वडिलांच्या हयातीत या शेतजमिनीत पूर्व पश्चिम वाटणीचा दक्षिणेकडील हिस्सा राष्ट्रीय महामार्गाला लागून 2 हेक्टर 12 आर गजानन केशवदेव यांच्या हिस्स्यावर आला व संतोष केशवदेव अग्रवाल यांना उत्तरेकडील पूर्व पश्चिम वाटणीचा हिस्सा 1 हेक्टर 72 आर मिळाला होता. म्हणजे सर्वांना हिस्सा वडिलांनी करून दिला असताना प्रत्येकाने आपापल्या ताब्यात घेऊन वहिवाट सुरू होती. गजानन अग्रवाल यांच्या शेतातील 3 आर जमीन राष्ट्रीय महामार्ग चौपदरीकरणात संपादित केली, त्याचा मोबदलाही मिळाला आहे. परंतु संतोष केशवदेव अग्रवाल मरण पावले. त्यानंतर त्यांच्या पत्नी शालिनी संतोष अग्रवाल यांनी शेत संपादित झाल्याचा राग मनात ठेवून द्वेषापोटी शालिनी अग्रवाल यांच्या बहिणीचा मुलगा आदित्य राजेंद्र अग्रवाल भोजगडिया हा दिल्ली येथे सनदी अधिकारी असून त्याने येथील प्रशासनावर दबाव टाकून तत्कालीन उपअधीक्षक भूमी अभिलेख व उपविभागीय अधिकारी व कर्मचारी यांच्याशी संगमत करून पूर्व पश्चिम झालेल्या वाटण्या हिस्सा उत्तर दक्षिण करण्यात आला असल्याचा आरोप गजानन केशवदेव अग्रवाल यांनी पत्रकार परिषदेत केला. ही बाब निदर्शनास आल्यानंतर या गैरप्रकाराची संबंधित माहिती संकलित करण्यासाठी माहितीचा अधिकार कायद्याअंतर्गत संबंधिताकडे अर्ज केला आहे, परंतु या सर्व ठिकाणी सहकार्य मिळाले नाही. म्हणून नाईलाजास्तव लोकशाही मार्गाचा अवलंब करून न्याय मागण्याकरता 28 ऑगस्ट रोजी भूमी अभिलेख कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसणार असल्याची माहिती गजानन अग्रवाल यांनी उपस्थित पत्रकारांना दिली.
2 हेक्टर 12 गुंठे क्षेत्र होतं. 3 गुंठे क्षेत्र हे भूसंपादनमध्ये झालं. याची आवार नक्कल बी माझ्याजवळ आहे, फेरफार बी झालेला आहे, सातबाऱ्यावर नोंद आहे. एका शेतात दोन विहिरी दाखवल्या तर एक विहीर आहे.
तुमचे दोघं भाव हिस्सा होता तो, आहे ना? भाव हिस्सा होता ना?
आमची वाटणी पूर्व पश्चिम झालेली आहे. चारी भावाची आहे ना, दक्षिण उत्तर वाटणी दाखवलेली आहे नकाशामध्ये.
हा नकाशा कोणाच्या दबावातून बदलवला असं तुमचं म्हणणं आहे?
तर हा नकाशा आदित्य राजेंद्र भोजगडिया यांच्या दबावामुळे बदललेला आहे. आदित्य भोजगडियाच्या संगमतानं माझी नकाशाची याने अदली बदली केलेली आहे.
म्हणजे जो नकाशा आहे तुम्हाला तो मान्य नाही?
नाही, मान्य नाही.
तो मूळ नकाशा होता तो नाही आहे?
तो नाही आहे.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.